आवाज मानदेशाचा आज देवड येथे कुकुडवाड गटातील आणि मान तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनच्या निमित्ताने छाननी होती छाननी आता पार पडली आणि छाननीमध्ये आमचे सगळे वै अर्ज जे होते ते वैद्य झाले आणि या निमित्तानं आज कुकुडवाड गटातील जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं कुकुडवाड गटासाठी मला म्हणजे अनिल शिवाजीराव देसाई मला उमेदवार दिलेले आमच्या कुकुडवाड गनासाठी विद्या तानाजी काटकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार दिलेले आणि वरकुटे मलवडी गणासाठी विक्रम शिंगाडे यांना उमेदवार दिलेले अशी आमची तीन लोकांची उमेदवारी फायनल झाली आपल्या सगळ्यांना माहिती आहे कुकुळवाड गटामध्ये साधारण पंचवीस तीस वर्ष मी त्या भागामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो आहे आणि आत्ता ही इलेक्शनची प प्रक्रिया होत असताना महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मान्य नामदार महादेवरावजी साहेब यांनी आम्हा सगळ्या मंडळीने सांगितलं होतं की आपण हे इलेक्शन एकत्रित करूया एका विचारून करूया आणि आतासुद्धा हे इलेक्शन होत असताना म्हणजे आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल पवारसाहेबांची जी काँग्रेस राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्यांच्या पण आमच्या चर्चा चालू आहेत राष्ट्रीय काँग्रेसच्या पण काही लोकांशी आमच्या चर्चा चालू आहेत पण आत्ता आम्ही आणि राष्ट्रीय समाज पार्टी आम्ही आता हे इलेक्शन एकत्र लढतो आहे याच्यामध्ये आपण बघितलं असेल मार्डी गटामध्ये सन्मान्य सदाशिव पोळांचे चिरंजीव मनोज दादापोळ यांच्या नेतृत्वाखाली तिकडे त्यांच्या सौभाग्य ते लढत आहेत आदरणीय प्रभाकरराव देशमुख साहेब या जिल्ह्याचं या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण उमेदवार असेल हे सगळे आम्ही एका विचाराने एका ह्याने लढतोय विशेषतः दादा जगताप यांनी आम्हाला कुकुडवाड गटामध्ये बाहेर पण त्यांची आमची चर्चा चालू आहे मी मगाशी मी सांगितलं पवारसाहेबांच्या गटाची कारण जिल्ह्यातच आमची त्यांची युती आहे त्यामुळे दादा जगताप यांनी कुकुडवाड गटामध्ये आम्हा सगळ्यांना तिथं पाठिंबा दिलेला आहे म्हणजे अशा पद्धतीनं सगळे या तालुक्यातले आम्ही सगळी मंडळी एका विचारानं हे इलेक्शन लढतोय आणि हे जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय प्रभाकररावजी देशमुख मनोज दादा पोळ अभयदादा जगताप या सगळ्यांच्या सहकार्याने हे इलेक्शन आम्ही लढतो आहे आणि यामध्ये मी आता आमचे दोन्ही जे खालचे गणातले उमेदवार आहेत त्यांची पण आपल्याला माहिती दिली मी बघत असतोय की बातम्या आपल्याच यूट्यूबवरती काय बातम्या बघतोय कुकडवाड गटाचा फॉर्म भरला ह्यानं फटकेबाजी केली त्यांनी काहीतरी बोललं कुकुडवाड गटात सभा झाल्या यांनी टीका केली यांनी शिव्या दिल्या हे सगळं आम्ही ऐकतोय आम्हाला लोक विचारतात की अरे भाऊ तुम्हाला सभेमध्ये लोक काय बोलत आहेत वाईट बोलत आहेत तुमचं काय मत आहे तुम्ही काय त्याच्यावर प्रतिक्रिया देणार येत नाही मी त्यांना एकच सांगितलं की जेवढे ते मला शिव्या देतील तेवढी माझी मतं वाढणार आहेत त्यामुळे मला त्यांनी अजून भरपूर शिव्या द्याव्यात पाच तारखेच्या म्हणजे चार तारखेच्या संध्याकाळपर्यंत जेवढ्या त्यांना शिव्या देता येईल ठेवणीतल्या देतील तेवढ्या शिव्या त्यांनी आम्हाला द्याव्यात कुकडवाड गटात येऊन त्याचा परिणाम या शिव्याचं उत्तर लोकशाही पद्धतीने माझ्या कुकडवाड गटातली जनता पाच तारखेला काय दिली हे तुम्हाला सगळ्यांना दिसेल आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपण सगळ्याला मी आपलं स्वागत करतो आणि त्याचबरोबर म्हणजे आमच्या उमेदवारांची आपली फक्त माहिती मी आपल्याला दिली याच निमित्तानं आपल्याशी बोलायचं होतं एक प्रश्न होता की दोन्ही राष्ट्रवादी राष्ट्रीय समाज पक्ष यांनी सगळ्यांनी एकत्र आलोय पण काँग्रेस असेल किंवा जे काही अपक्ष उमेदवार असतील त्यांच्याकडून मताधिक्य असेल किंवा मतांवर जो काय फरक असेल तो यावेळी जाणव नाही तुम्हाला जर सांगायचं झालं तर काँग्रेसने आता काही ठिकाणी बी फॉर्म दिलेत आम्ही बघितलं त्यांच्याशी आमच्या चर्चा चालू आहेत शेवटी असं असतं की ह्या दोन दिवसामध्ये एकतर पाच दिवसाची इलेक्शनची ही प्रक्रिया होती फॉर्म भरायची आणि याच्यामध्ये फॉर्म अत्यंत क्लिष्ट केलेलं आहे ऑनलाईन जरी ऑफलाईन असला तर त्याच्यामध्ये जे माहिती राखाने इतके आहेत की यामुळं पाच दिवस तुम्ही बघितलं असेल की उमेदवार सगळे याच्यामध्ये होते आणि त्यामुळे फार कमी होतो आता तुम्ही बघितलं असेल एका बाजूला तुम्ही बघताय की आम्ही सगळेजण आहोत पण एक संघ सुद्धा भारतीय जनता पार्टी जी म्हणाल त्यांची सुद्धा अवस्था तुम्ही बघत होता त्यांच्यासुद्धा फॉर्मसाठी शेवटच्या क्षणापर्यंत कशी पळापळ चालू होती म्हणजे आमचे ए बी फॉर्म आम्ही सकाळी दिले होते त्यांचे ए बी फॉर्म सगळे एकत्र येऊन तीन वाजेपर्यंत दिले आणि आज काही लोक छाननीमध्ये का मी बघत होतो की ज्याला ए बी फॉर्म मिळाला नाही ते कशी रागायला उठून जात होते तसं आमच्यात कुठे घडलेलं दिसलं का तुम्हाला शेवटी यामध्ये अशी परिस्थिती आहे की या सगळ्यांच्या आमच्या चर्चा चालू आहे विड्रॉलला थोडासा वेळ आहे खरंच चित्र विड्रॉलनंतर समोर येईल तोपर्यंत आम्हाला वाटतं की मताधिक्यावर काही परिणाम होणार नाही खुकुडवाड गटापुरतं जर बोलायचं झालं तर जेवढे जास्त लोक उभे राहतील त्याचा शंभर टक्के फायदा आम्हाला होईल याची मला खात्री आहे आहे की सातारा जिल्ह्यामध्ये अनिल देसाई सार्वजनिक जीवनामध्ये साधारण या जिल्ह्यात म मतदारसंघामध्ये किंवा महा तालुक्यामध्ये तीस वर्ष काम करतोय आणि माझ्या कामाची पद्धत तीस वर्षामध्ये आम्ही गावगाव फिरतोय एकही माणूस यांनी खोटा नारळ कधी फोडला आहे आणि यांनी खोटं काय सांगितलं असं म्हणत नाही म्हणजे हे कशामुळे तर विकास कामं आजपर्यंत बोललेली आम्ही सगळी पूर्ण केली मी गोंदावली गटात जिल्हा परिषद सदस्य होतो करोड रुपयांची कामं एका एका गावामध्ये मी केलेली आहेत आणि ही कुठलीही सत्ता नसतानासुद्धा आज आमच्या पार्टीच्या सगळ्या लोकांची कामं होतात त्यामुळे आमच्या पाठीमध्ये कुठेही ओरड नाही तर मला पूर्ण खात्री आहे आता साधारण नऊ वर्षानंतर जिल्हा परिषदा होत आहेत आणि जिल्हा परिषदा स्थानिक स्वराज्य संस्था खऱ्या अर्थानं गोरगरीबचा सर्वसामान्य माणसांचा एक केंद्रबिंदू म्हणून काम करणाऱ्या संस्था असतात आणि ज्यावेळी या संस्थेमध्ये आमच्यासारखे लोक जातील त्यावेळी तिथले आरोग्याचे प्रश्न असतील स्वच्छतेचे प्रश्न असतील सार्वजनिक रस्त्यांचे छोटे मोठे प्रश्न असतील गावातील शाळेंचे प्रश्न असतील म्हणजे हे जे प्रश्न दवाखान्याचा प्रश्न असेल पशुसंवर्धनच्या दवाखान्याचा प्रश्न असेल महिला भगिनींसाठी बचत गटाचा विचार असेल तरुणांसाठी छोटे मोठे उद्योगधंदे गावामध्ये शेतीपूरक उद्योगधंदे उभे राहावेत

आणि दोन गोष्टी टीका टिपणी ही स्वतःच्या संस्कृती असते तर विरोधी पार्टीवर टीका केली आम्ही समजू शकतो पण काही लोक आपल्या पार्टीतल्या लोकांवर टीका करतात मसोडमध्ये पण तुम्ही बघितलं असेल स्टेजवर जे विरोधातले जे सत्य सहभागी उमेदवार होते त्यांनाच ते म्हणत होते अरे नालाय कोण म्हणजे मागच्या नालायकांनी नीटकाम केलं आणि त्यातले अकरा लोक त्यांच्याबरोबर बाजूला असायचे परवा ओरकोटे मलवडीमध्ये सभा झाली आणि सभेमध्ये स्टेजवरती ते म्हणले अनिल देसाईच्या ठेवतो तुम्ही पण मला वाटतं तुझी यूट्यूब चॅनल्सवाल्यांनी सगळ्यांनी हेडिंग लावलं अनिल देसाईनी माझ्या कुत्र्यावर लोडून दाखव ही आमची संस्कृती नाही आमची संस्कृती विकासाची आहे विचाराची आहे आम्ही टीका टिप्पणीला फारसं महत्त्व हो देत नाही आम्ही राजकीयदृष्ट्या टीका करतो आम्ही खुन्नस म्हणून वैयक्तिक असा असे एकेरीवरती वैयक्तिक म्हणून कधीच टीका करत नाही त्यांनी एक वाक्य वापरलं तुम्हाला माहीत असेल की म्हणजे विरळीमध्ये सभा झाली आणि त्यांनी सगळ्यांनी माझ्यावर फार एक किरी टीका केली आणि त्यात ते काय म्हणतले की याने आमच्या भाऊला मंत्र्याला आव्हान दिलं त्यांनी शब्दांचा व्यवस्थित केला तुम्ही माझा वरकुटी मुलगुटीचा व्हिडिओ काढा आमची लोकं मला सगळी काय विचारायचे की आता अनिल भाऊ इलेक्शन लागत आहे आणि या इलेक्शन प्रक्रियेमध्ये आता आपल्या गटामध्ये हा येतोय तो येतोय ये असं झालं तर काय होणार तुमची काय भूमिका राहणार आहे तर त्यावेळी मी त्या व्हिडिओमध्ये हेच सांगत होतो की अरे बाबा नो आपल्याला कोण जर उभं राहिलं तर आपल्या पुढे काय घडेल ते घडेल आपल्याला करून चालणार नाही तर त्यांनी त्याचा अर्थ वेगळा काढला आणि आम्हाला असं आव्हान दिलं आम्हाला तसं आव्हान दिलं कुकडवाड गटामधलं आव्हान आम्ही देत नाही कुकडवाड गटातली जनता आव्हान देत त्याचं उत्तर तुम्हाला साततर केलं त्याच याचं याचं उत्तर तुम्हाला सात तारखेला मिळेल आज त्यांना वाटते किंवा जे काय म्हणतात ह्याच्या तळ्यात ते राहतायत दे कशाला त्यांचा ब्रह्मनिराश करू आज खुश आहे त्यांना बरं वाटतंय सात तारखेपर्यंत त्यांचा आनंद राहतात कशा लिहिरावत आहे त्यांचा आनंद सात तारखेला कळेल त्यांना किती मत नक्की आहे आणि कुकुटवाडगड गट नक्की कोणाचा आहे सातत्यानं वीस वर्ष आजपर्यंत मी कुकुटवाड गट कधी जाऊन दिलेला नाही आणि याच्यापेक्षा वाईट परिस्थिती असताना जाऊन दिला नाही आत्ता तर परिस्थिती फार चांगली आहे आणि सभा तुम्ही मंडळीने डोळ्यांनी बघितले कुकुडवाड गटातला एक सुद्धा म्हणजे बाहेरगावातला माणूस आम्ही तिथं आणलेला नव्हता आणि आलेला नव्हता जी माणसं आली होती ती त्वेषानं पेटून आली होती अत्यंत रागाने आली होती की कोणतरी आपल्या भागातल्या लोकांच्याबद्दल वाईट बोलत आहे आणि काहीतरी आपल्या भागावर एक संकट येत आहे या भावनेतून आली होती त्यामुळे सात तारखेपर्यंत त्यांना आनंदात राहू द्या सात तारखेनंतर कळेल तुम्हाला काय लिहिलं पडते कोणाचं विक्रम शामराव शिंगाडे लोकनियुक्त सरपंच आदर्श गाव बंदरवाडी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या दोन हजार सव्वीसच्या या निवडणुकाच्या अनुषंगाने आज देहुडी येथे छाननी आज या ठिकाणी संपन्न झाली आणि ही छाननी संपन्न होत असताना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांचे अर्ज वैद्य झालेले आहेत आज खऱ्या अर्थानं ही निवडणूक अगदी शेवटच्या टप्प्यात निघालेले आणि मी वरकुडी मलोडी गाणातून या ठिकाणी निवडणूक लढवत असताना आज आमच्या या सर्व उमेदवारांचे ज्यांनी नेतृत्व करतायत ते मान तालुक्याचे नेते सन्मानिय प्रभाकरजी देशमुख साहेब तसेच अभयदादा जगताप तसेच अनिल भाऊ देसाई तसेच राष्ट्रीय समाज पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय महादेवजी जानकर साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक या ठिकाणी मान तालुक्यामध्ये लढली जात आहे त्या अनुषंगाने कुकडाड गटामध्ये अनिल भाऊ देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाते जिल्हा परिषदेला अनिल भाऊ हो देसाई या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि मला खात्री आणि विश्वास आहे की मान तालुक्यातला असणारा शे हा शेवटच्या टोकाचा हा गट आहे हा कायमस्वरूपी अनिलभाऊ देसाईंचा या ठिकाणी मजबूत असा किल्ला आहे तो आजपर्यंत कधीही ढासळलेला नाही आणि तो कधी ढासळला सुद्धा जाणार नाही याची खात्री या ठिकाणी आम्हाला सर्वांना आहे आज वरकुडे मलोडी गण असू द्या कुकडवाड गण असू द्या किंवा कुकडवाड गट असू द्या या गटामधील असणाऱ्या जे या ठिकाणी नऊ युव नऊ तरुण युवकांचे या ठिकाणी प्रश्न आहेत ग्रामीण भागातल्या रस्त्यांचे प्रश्न आहेत तसेच या ठिकाणी शाळेची या ठिकाणी चाललेली दुरावस्था या ठिकाणी असू द्या याच्यावरती या ठिकाणी आम्ही काम करणार आहे आम्ही रडणारे या ठिकाणी कार्यकर्ते नाही तर लढणारे कार्यकर्ते आहेत आणि त्याच अनुषंगाने ग्रामीण भागातील ज्या ज्या या ठिकाणी ज्या काही समस्या आहेत त्यामध्ये शैक्षणिक असू द्या रस्ते असू द्या आरोग्य असू द्या किंवा या ठिकाणी महिलांचे प्रश्न असू द्या ह्या सर्व या ठिकाणी प्रश्नांची या ठिकाणी आ, हे सर्व या ठिकाणी प्रश्न येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी सोडवणार आहोत आणि आज मी लोकनियुक्त सरपंच बनगरवडीचा असताना गेल्या तीन वर्षांमध्ये ज्या पद्धतीनं एक आदर्श गाव बनगरवडी या ठिकाणी बनवलेलं आहे तेच आदर्श गट या ठिकाणी आम्ही या सर्व नेते मंडळीच्या नेतृत्वाखाली आणि ने मार्गदर्शनाखाली एक उकडावर एक आदर्श गट या ठिकाणी तयार करू त्या असणाऱ्या भागातल्या प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी विकासाची गंगा या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये पोहोचू एवढंच या ठिकाणी तुम्हाला या या अनुषंगाने ठिकाणी सांगतो विरोधक विरोधकांचं काम करतील त्यांना जे काय टीका करायचे असेल या ठिकाणी टीका करावीत मात्र आम्ही सामंजशान आणि प्रेमाने या ठिकाणी या निवडणुकीला सामोर जाऊ एवढंच या ठिकाणी या निमित्ताने सांगितलं आजपर्यंत अनेक सभांमध्ये आता तुमच्या गुंड दिली आहे धमक्या दिल्या जात आहेत असं अनेक वेळा तुम्ही त्याच्यावर टीका तुम्ही बोलत आहात आता कुकडवाड गटामध्ये सुद्धा गोरेगावात उमेदवार आहे तुम्हाला असं वाटतंय का जे तुम्ही आता ती आहे अर्थातच या ठिकाणी मला खरोखरच तुम्हाला सांगायला खरंच एक हे वाटतंय की आज कुकडवाड गट हा स्थानिक आमदार गटांचा या ठिकाणी ठीक आहे त्यांना मतदान जास्त पडले असेल विधानसभेला आणि त्या अनुषंगाने त्यांनी उमेदवारी दिल्या असेल मात्र एक सर्वात या गटाचं दुर्दैव या ठिकाणी मला सांगायला तुम्हाला वाटेल की भाजपसाठी या ठिकाणी गावातला किंवा त्या गटातला एकही उमेदवार त्यांना मिळालेला नाही इथंच त्यांचा पराभव झालेला आहे आणि आजच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय की आजच या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आज या गटामध्ये या ठिकाणी अनिल भाऊ देसाई मोठ्या संख्येनं या मोठ्या मता मताधिकाऱ्याने या ठिकाणी विजय होतील पहिला विषय गोरे घराण्याचा तर आज आपण बघतोय की मान तालुक्यातल्या जवळपास तीन चार गटामध्ये या ठिकाणी ती निवडणूक लढतायत तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पण कुठेतरी संधी मिळायला पाहिजे होती ती संधी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मिळालेली नाही हे मान तालुक्यातले सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांचं दुर्दैव आहे असं या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे तुम्हाला तुमच्या गटात पण किंवा तुमच्या गणात शेखर गोरेची पण ताकद आहे हो मग शेखर गोरे आणि जयकुमार गोरे जर तिथे एकत्र आले तर मग तुम्हाला काय तुमच्या या निवडणुकीतला का बसू शकतो नाही त्यांना ते एकत्र आले असतील किंवा येथील एकत्र चे हा नाही बघूया आपण आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेद न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा